त्यामुळे एवढे गंभीर गुन्हे असूनही गोट्या गित्ते अद्यापही मोकाट कसा असा सवाल विचारला जातोय. आता लवकरात लवकर गोट्याच्या मुसक्या आवळण्याची मागणी सुद्धा बीडमधून जोर धरताना दिसते. यानंतर बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातली. भाजप आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात दंड थोपटले आहेत. कृषी घोटाळ्यातील मुंडेंना मिळालेल्या क्लीन चिट विरोधात धस सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. तर दुसरीकडे कृषी विभागातील घोटाळ्याची एसआयटी चौकशी करण्याची मागणी धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर धसांच्या कोर्टबाजीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे.
मला स्वतःला होता येत नसलं तर एक लाभार्थी म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी मी सुप्रीम कोर्टामध्ये जाणार. या सगळ्याची स्वतंत्र एस आय टी स्थापन करून चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे आणि त्याच्यावरती हे स्वतः कितपर्यंत कृषी खातं चालवत होते हा संशोधनाचा विषय.
भाजपच्या आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा निकटवर्ती असलेला वाल्मिकला अटक झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप झाले आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी खात्याच्या साहित्य खरेदीत घोटाळा झाल्याचा आरोप धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आला होता. या आरोपांमधून धनंजय मुंडे यांना क्लीन चिट देण्यात आली आहे आणि या क्लीन चिट नंतर मुंडे हे मंत्रिमंडळात पुन्हा येतील अशा चर्चाही सुरू झाल्यात. मात्र आता भाजप आमदार सुरेश धस यांनी मुंडेंविरोधात दंड थोपटत सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असल्याचं म्हटलंय. धनंजय मुंडेंना क्लीन चिट कोणत्या अहवालाच्या आधारे दिली असा सवालही धस यांनी कृषी सचिवांना केलाय. तर कृषी साहित्य खरेदीत घोटाळा झाला नाही हे सांगणारा अहवाल उपलब्ध करून देण्याची मागणी सुद्धा धस यांनी केली आहे.
तुम्ही स्वतः सर्वोच्च न्यायालयात जाणार
शंभर टक्के मी त्याचे निकालाची प्रत काढलेली आहे आणि प्रत काढून त्याच्यामध्ये मला इंटरव्हेन करता येईल का अशा प्रकारची मी सुप्रीम कोर्टाच्या वकिलांकडनं माहिती घेतोय आणि जर मला स्वतःला होता येत नसलं तर एक लाभार्थी म्हणून कुठल्याही शेतकऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी मी सुप्रीम कोर्टामध्ये जाणार.
तर दुसरीकडे कृषी विभागातील घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणी आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंकडे केली आहे. डीबीटीचा निर्णय डावलून अनेक निर्णय झाले. अठ्याहत्तर बोगस कंपन्यांमार्फत गैरव्यवहार झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर पुन्हा एकदा केलाय.
डीबीटीचा जो निर्णय होता तो सुद्धा त्या ठिकाणी डावलून अनेक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. अठ्ठ्याहत्तर कंपन्या स्थापन केलेल्या आहेत ज्या अधिकाऱ्यांनीच स्थापन केल्या आणि M I D M A I D C दाखवून त्यांच्याकडनंच खतं विकत घेऊन मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये खताचं लिंकिंग करण्याचं पाप हे मधल्या कालावधीमध्ये झालेलं आहे. या सगळ्याची स्वतंत्र एस आय टी स्थापन करून चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.
दरम्यान या सगळ्या घोटाळ्यात वाल्मिक कराडचाही सहभाग होता, कारण खालच्या सर्व बैठका कराडच घेत होता असा आरोपही सुरेश धस यांनी केलाय.
धनंजय मुंडे यांच्याच वेळेस हा सगळा गैरकारभार झालाय का आणि त्यांच्या सोबत असणारे वाल्मिक कराड हे त्या सगळ्या घोटाळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का?
शंभर टक्के त्यांच्याच कालावधीतले हे सगळे प्रकरणं आहेत आणि त्याच्यावरती हे स्वतः कितपर्यंत कृषी खातं चालवत होते हा संशोधनाचा विषय, कारण खाली ज्या सगळ्या बैठका घ्यायच्या त्या आकाश.
क्लीन चिट मिळाल्यानंतर धनंजय मुंडेंच्या मंत्रिमंडळ समावेशाच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या होत्या. मात्र आता धस यांनी मुंडेंविरोधात दंड थोपटल्यानं मुंडेंच्या अडचणींमध्ये भर पडताना दिसतीये. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.